कांदा निर्यात बंदीने राज्यात चक्क 3000 विवाह रखडले आहेत. लग्न सराई सुरू असतानाच निर्यात बंदी झाल्यामुळे कांदा उत्पादकांच्या हाती पैसाच आला नाही. साहजिकच या शेतकऱ्यांच्या मुलामुलींच्या विवाहात अडथळे आलेत. आता निर्यात सुरू झाल्यास दोन पैसे मिळतील आणि मार्च नंतर रखडलेले विवाह करता येतील अशी आशा शेतकरी बाळगून आहेत. निर्यात बंदीमुळे कांदा उत्पादकांचं नुकसान झालं, त्यामुळे एकट्या नाशिक जिल्ह्यात महिनाभरात 1200 विवाह होऊ शकले नाहीयेत. तर राज्यातील शेतकऱ्यांच्या मुलांचा विवाहाचा आकडा 2500 ते 3000 आहे. या विवाह सोहळ्याच्या तारखा काढून पैशाअभावी पुढे ढकलण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली आहे. शिवाय नवीन कांद्याला भाव नसल्याने महिनाभरात 1500 कोटींचं नुकसान झाल्याचा दावा लासलगाव बाजार समितीचे संचालक प्रवीण कदम यांनी केलाय.
प्रधानमंत्री मोदी 12 तारखेला नाशिकला येत आहेत. सगळ्यात मोठा कांद्याचा प्रश्न याच भागामध्ये आहे, उत्तर महाराष्ट्रात. माझी अशी अपेक्षा आहे की जे अश्रू आहेत शेतकऱ्यांचे आणि हा जो प्रश्न आहे घराघरातला सामाजिक, हा मोदींपर्यंत भारतीय जनता पक्षाचे जे लोक आहेत त्यांनी पोचवावा आणि मोदींनी त्याचा निर्णय घ्यावा.